Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
चालताना त्यांच्या अंगावर धूळ उडाल्याच्या कारणावरून तरुणाच्या डोक्यात बियरच्या काचेच्या बाटल्या मारून गंभीर जखमी केले. याबाबत गौरव भालेराव यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी जय शिंदे, विजय मंजुळकर, आकाश उर्फ कल्लू उर्फ ए के कांबळे आणि रियाज शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना पाषाणमधील भगवती नगर येथे गुरुवारी रात्री 10:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्याचे मित्र थांबले असताना आरोपी तेथे आले. फिर्यादी यांनी चालताना त्यांच्या अंगावर धूळ उडाल्याच्या कारणावरून ए के कांबळे याने त्याला मारा असे म्हणताच आरोपींनी त्यांच्या बियरच्या काचेच्या बाटल्या फिर्यादी यांच्या डोक्यात आणि उजव्या हाताच्या करंगळीवर मारून जखमी केले. पोलीस हवालदार कदम तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.